साहेबांसाठी बरं का, हे कडवं साहेबांसाठी आहे. पोलीस अधिकारी जेवढे आहेत तेवढ्यांसाठी हे कडवं आहे. कडवं काय सांगताय माहितीये का? तुमच्या माझ्यासारखी बहीण आहे. महिला मंडळ, बहिणीला भावाची सतत माया येत असती बर का. भाऊ किती वाईट असू द्या, पण बहिणीला वाटतं की माझ्या भावाचं चांगलं झालं पाहिजे, माझा भाऊ चांगल्या हुद्द्यावर गेला पाहिजे, हाय का नाही? भावाची गरिबी असली का बहीण चोरून लपून का होत नाही, पण त्याला हातभार लावत असती बर का. म्हणून ती बहीण भावाला सतत म्हणत असती, साहेब अरे दादा तू काहीतरी धंदा पाणी केला पाहिजे. आता हिला काय माहित आहे भावाने धंदा कोणता केलाय तो. म्हणून ही बहीण म्हणते, चिचाच्या ग झाडाखाली, चिचच्या चिचच्या ग झाडाखाली माझा भाऊ दारू काढी. काय सांगावा त्या चिचच्या ग झाडाखाली माझा भाऊ दारू काढी, आणि कोण्या मुर्द्यानं केली चाडी, आणली पोलिसाची गाडी. कोण्या मुर्द्यानं केली चाडी, आणली बया साहेबाची ती गाडी. ए कोंग कोंग कुठे गेला तो?
काय झालं?
तुला काय चेष्टा वाटते का माझी?
आता तुम्ही असलं म्हणा लागल्यावर काय करायचं?
तू माझा भाऊ आहे का नाही?
हाय की.
तू ती धंदा केला होता का नाही? मग तुला धरून नेलता का नाही?
मी म्हणजे मला हिथनच नेऊया आता डिपार्टमेंट.
तेव्हा आता केलता, आता बंद आहे सगळं.
असं आहे काय?
नेत्राव, आता कुणाला बोलवायचंय?
बर, आता तुम्हाला माहित नाही का?
हा काय रे,
तुम्हाला तरा बिरास काय होत नाही का? माझं तर अंग थरथर कापा लागलंय मगापासून.
अंग थरथर कापताय?
हा, चुकलंय मग, चुकलं की होतंय तसं.
चुकलं की तसं होतंय?
हा, येतंय की,
अंग सोडून ताप येतो या, तळपायाला घाम येतो या, पण हे होतंय कशा पायी?
येतंय येतंय. तुमच्यामुळं झालंय सगळं.
माझ्यामुळं?
मग काय तर
अरे मी तर चांगली सेवा करते की देवाची,
चुकताय तुम्ही, भोगायचं आम्हाला येतंय.
मग चूक तेवढी माझ्या पदरात सांगा. चुकी माफी मान्य करा पामराला, चुकी माफी मान्य करा.
आधी चुकायचं आणि पुन्हा माफी मागायची का?
आता माफी मागितल्यावर देव बी माफ करतोय की.
अहो त्या कडकायला बोलवून घ्या.
बापा बाप्पा बाप्पा, कोल्हापूरची महालक्ष्मी बोलवायचीच राहिली माझ्याकडून.
हा मग,
नेत्रा, अगोदर सांगितलं असतं तर एवढा धिंगाणा झाला असता का?
हा
ते काय ते महालक्ष्मीचं चुकलंय म्हणून तर उड्या मारून गेलं ड्रायव्हर.
असं झालंय काय?
आ
त्यांना बी त्रास झाला की मग काय तर
झाला का नाही? मग तिच्याकडे कसं गेलं पाहिजे,
आनंदातच गेलं पाहिजे म्हणलं,
आशीर्वाद कसा घेतला पाहिजे?
कडकड करत घेतला पाहिजे म्हणलं.
वडा ढोलकीवाले.
ओहो, क्या बात है मुरळीबाई, हो द्या कर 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 कर. या ठिकाणी नेत्राव महाराष्ट्राचे लाडके गायक चंदनजी कांबळे म्हणतात, जो कुणी लखाबाईचा भक्त आहे, महिला मंडळ कोण कोण भक्त आहे लखाबाईचा हातवर करा बरं.
आहा, बोला. आहा,
लक्ष्मीचा भक्त कोण कोण आहे? क्या बात, क्या बात, क्या बात. मग जो कुणी लखाबाईचा भक्त आहे त्याला कुणाशी घेणं देणं नसतं बरं का, तो आणि त्याची आई म्हणून म्हणायचं आहे. आल्या गेल्याचा तुम्ही बी आहे काय? वा वा वा. भल्या भल्याचा आल्या गेल्याचा भल्या भल्याचा कुणाच घेणं देणं नाही, मला कुणाच घेणं देणं नाही. आणि मग कुणाचं आहे माहित आहे का? मी अन माझी लखाबाई लखाबाई, मी अन माझी लखाबाई लखाबाई, मी अन माझी लखाबाई.
मी अन माझी लखाबाई लखाबाई, मी अन माझी लखाबाई, मी अन माझी लखाबाई.
आला गेल्याचा भल्या भल्याचा, आला गेल्याचा भल्या भल्याचा, कुणाच घेणं देणं ना, अहो कुणाच घेणं देणं ना. मी अन माझी लखाबाई लखाबाई, मी अन माझी लखाबाई लखाबाई, मी अन माझी लखाबाई.
लखाबाई, मी अन माझी लखाबाई.
क्या बात है. तिनं मला लावला जीव, तिनं मला लावला जीव, तिनं मला लावला जीव गुळावानी ग्वाड, रानचं मी पाखरू पण लेकरावानी लाड.
रानात पाखरू बने लेकरावानी लाड, रानात पाखरू बने लेकरावानी लाड.
तिनं मला लावला जीव गुळावानी ग्वाड, रानचं मी पाखरू पण लेकरावानी लाड.
रानात पाखरू बने लेकरावानी लाड, रानात पाखरू बने लेकरावानी लाड.
लखाबाई माऊली वेळोवेळी धावली, लखाबाई माऊली वेळोवेळी धावली, जणू त्या वासराची गाय, अहो जणू त्या वासराची गाय. ओ दादा, भक्त देवीला काय म्हणत आहे? मी अन माझी लखाबाई लखाबाई, मी अन माझी लखाबाई लखाबाई, मी अन माझी लखाबाई,
मी अन माझी लखाबाई, मी अन माझी लखाबाई, मी अन माझी लखाबाई.
लखाबाई, क्या बात है. पुढच्या कडव्यामध्ये सांगायचं आहे, कसं काय मन रमलं आली माझ्या दारी, तिला कशी ऐकू गेली चांग भलं ललकारी.
तिला कशी ऐकू गेली चांग भलं ललकारी, तिला कशी ऐकू गेली चांग भलं ललकारी.
कसं काय कसं काय कसं काय मन रमलं, कसं काय मन रमलं आली माझ्या दारी, तिला कशी ऐकू गेली चांग भलं ललकारी.
तिला कशी ऐकू गेली चांग भलं ललकारी, तिला कशी ऐकू गेली चांग भलं ललकारी.
अशी महामाया घरीदारी छाया, अशी महामाया घरीदारी छाया, तिला दिलेलं जया जा, अहो तिला दिलेलं जया जा.
चोरीचं पुराणा आणि कष्टाचं सरणा हाय का नाही? तिनं दिलेलं जया जाय, पण मी अन माझी लखावा लखावा, मी अन माझी लखावा लखावा, मी अन माझी लखावा,
मी अन माझी लखाबाई लखाबाई, मी अन माझी लखाबाई लखाबाई, मी अन माझी लखाबाई.
वा वा, क्या बात. नाना तऱ्हाच्या अडचणीवर केली मात, नाना म्हणलं तरी आली या घरात,
नाना म्हणलं तरी आली या घरात, नाना म्हणलं तरी आली या घरात.
नाना तऱ्हाच्या अडचणीवर केली मात, नाना म्हणलं तरी आली या घरात,
नाना म्हणलं तरी आली या घरात, नाना म्हणलं तरी आली या घरात.
नानाला साथ शिरावर हात, नानाला साथ शिरावर हात, चंदन वर्णी तो नवला, अहो चंदन वर्णी तो नवला, चंदन वर्णी तो नवला. गाडेकर साहेब मॅनेजर तुमची भेट घेण्यासाठी तळमळत आहेत, म्हणून म्हणायचं आहे मी अन माझी लखावा लखावा, मी अन माझी लखावा लखावा, मी अन माझी लखावा,
मी अन माझी लखाबाई, मी अन माझी लखाबाई,
लखावा,
मी अन माझी लखाबाई.
हो आल्या गेल्याचा भल्या भल्याचा, आल्या गेल्याचा भल्या भल्याचा, कुणाच घेणं देणं नाही मला, खरं सांगते कुणाच घेणं देणं नाही. महिला मंडळ काय म्हणते भक्त देवीला? मी अन माझी लखावा, मी अन माझी लखावा लखावा, मी अन माझी लखावा,
मी अन माझी लखाबाई, मी अन माझी लखाबाई, मी अन माझी लखाबाई,
लखावा, लखावा, मी अन माझी लखावा.